क्रॉस झालेलं आहे. पण काय होतं, बरेच जण ज्ञानेश्वर, आपलं एक्सपो आहे ना, पंधरा तारखेला एक्सपो असेल तर एक्सपोच्या तिथेच लोक येतात आणि म्हणतात आम्हाला करायचंय, आणि मग आम्हाला काही असतात लेट रायझर्स, त्याच्यामुळे त्यांना आपल्याला घ्यावंच लागतं, अकॉमोडेट करावं लागतं. म्हणून आम्ही ह्या तीन कॅटेगरीज चालू ठेवलेल्याच आहेत.
शेवट एम एस सी मध्ये रेल्वे
सेम गेल्या वेळेला सारखंच
उद्घाटनाला कोण?
उद्घाटन आपणच करायचं, ज्ञानेश्वर माऊली.
पुन्हा एकदा फक्त सांगा की कशी कशी असणार आहे रचना,
काय
लाईव्ह थोडंसं डिजिटलसाठी
लॅब कशी कशी असणार?
परत सांगायचं मी सांगते कोणासाठी?
डिजिटलसाठी लागेल ना मॅडम? डिजिटलसाठी इलेक्ट्रॉनिक.
अच्छा, येणाऱ्या सोळा तारखेला आपल्याकडे बारामतीमध्ये पुन्हा एकदा शरयू Baramati half marathon होत आहे आणि सकाळी सहा वाजता त्याचं फ्लॅग ऑफ होईल. पहिलं एकवीस किलोमीटरचं फ्लॅग ऑफ सहा वाजता होईल. त्याच्यानंतर एक सव्वा सहा वाजता दहा किलोमीटरचं होईल आणि त्याच्यानंतर एक सात किंवा सात सव्वा सात ना आपण म्हटलं पुढचं आठ वाजता आठ वाजता स्टुडंट्सचं हे होईल, फ्लॅग ऑफ होईल आणि त्याच्यानंतर मग आपले अडल्ट सगळे. कारण आम्ही त्याच्यामध्ये थोडी काळजी का घेतोय की मुलं आणि पालक, बऱ्याच वेळेला असं होतं पालकांना मुलांबरोबर धावायचं असतं, मुलांना पालकांबरोबर धावायचं असतं आणि काही मुलं असतात तर ते आम्हाला अवॉइड करायचं, धक्काबुक्की काही नको. ते अडीचशे अडीचशेचा बॅच करून आपण सोडणार आहोत स्टुडंट्स, कारण संख्या मोठी आहे, अडीच हजार स्टुडंट्स आहेत, तर त्याच्यामुळे आपण ते टप्प्याटप्प्याने सोडू. पण त्याच्यानंतर एक साडेआठ वाजता ज्येष्ठांची असेल, सिनियर्सची वॉकथॉन असेल, तो दोन किलोमीटर आहे, एक किलोमीटर जाणं एक किलोमीटर परत येणं. आणि ऑन रूट सगळं जे गरजेचं असतं ते सगळंच आपण ठेवणार आहोत. ओ आर एस असेल, पाण्याच्या बॉटल्स असतील, तुमचं जे काही न्यूट्रिशियस बार्स असतील, ह्याचे हां मेडिकल सपोर्ट तर नक्कीच आहे आपल्याकडे, ॲम्ब्युलन्सेस असतील, रिकव्हरी रूम आहे, आपलं फिजिओथेरपिस्ट आपण पुण्याहून यावेळेला बोलवली टीम आहे पंधरा लोकांची, हा कराडहून येणार आहे, तर ते पण एक टीम असेल आपली तिथे. आणि मग आपल्याकडे प्राइस डिस्ट्रीब्युशन साधारण आम्ही जे बाकीचे प्राइजेस असतात खूप असतात ना जवळजवळ, नाही तर तोपर्यंत काय होतं पार्टिसिपंट्स कंटाळून जातात सगळ्यांची होईपर्यंत. सो आम्ही थोडे थोडे साडेआठ वाजल्यापासून जेवढे जे बाकीचे आहेत त्यांचे उरकून घेणार आणि जे मेन प्राइजेस आहेत ते आपण साधारण एक मेन इव्हेंट करून नऊ वाजता तो इव्हेंट होईल.
कोण असेल यामध्ये? कोण असेल इव्हेंटला जो प्राईज डिस्ट्रीब्युशनचं आहे ते कोण असेल? तुम्ही तर आहातच, पण गेल्या वेळी कोण आंतरराष्ट्रीय खेळाडू आले होते?
नाही, एवढं रजिस्ट्रेशन झालंय, काय नडले आपल्याला आता बाहेरचं पुढे आणायला? तर मी आहे, युवेंद्र दादा आहेत, बापूसाहेब आहेत, माझी सगळी टीम आहे, सगळे.
कशी बक्षीस किती किती किलोमीटर असेल आणि अं, त्याला बक्षीस कसं असणार आहे?
एकवीस किलोमीटरला बक्षीस ह्याच्यावरती दिलेली आहेत, तुमच्याकडे पॅम्पलेट्स आहेत त्याच्यावरती लिहिलेली आहेत आणि त्याच्यावरती सांगितलं पाहिजे का किती आहे एकवीसचं? तेच आहे, सेम आहे. एकवीसला आपल्याकडे पहिला विनरला आपण एकवीस हजार आहे. नाही नाही फर्स्ट हा फर्स्ट रनर अप, सॉरी, विनरला आहे एकतीस हजार, एकवीस हजार आणि अकरा हजार second runner up open category. Open category. आणि दहा किलोमीटरला फिमेल्सना, मेल फिमेल दोघांनाही पंधरा हजार, टेन किलोमीटरला दहा हजार आणि सात हजार. आणि मग त्याच्यानंतर खाली आहे एकवीसला पुन्हा दहा हजार आहे, सात हजार आहे, पाच हजार आहे. सगळे मग एज कॅटेगरीज म्हणजे तीस ते एकोणचाळीस दहा हजार, सात हजार, पाच हजार. ओपन कॅटेगरीमध्ये एकतीस हजार, एकवीस हजार, अकरा हजार आणि पन्नास ते साठ वयोगटाला दहा हजार, सात हजार, पाच हजार आणि दहा किलोमीटरला पाच हजार, तीन हजार, दोन हजार आणि साठ वर्षाच्या अबव एकवीसला आहे दहा हजार, सात हजार, पाच हजार आणि दहाला परत पाच, तीन, दोन. आणि फॉरेन नॅशनल्सना आपण वेगळं ठेवतो. आपण काय होतं, बऱ्याच वेळेला आपल्याच पार्टिसिपंटवरती अन्याय होतो, कारण हे फॉरेन नॅशनल्स दोन पाच मिनिटातच ते जातात आणि पळून येतात परत, तर मग आपल्या मुलांवरती अन्याय होऊ नये म्हणून आपण त्यांची एक कॅटेगरी वेगळीच ठेवलेली आहे, त्यांना बक्षिसं वेगळीच ठेवणार. हेच ठेवणार जे काय आपण आता देतो इतरांना तेच देणार, पण त्यांची कॅटेगरी वेगळी असणार.
आता अजून रजिस्ट्रेशन किती दिवसा किती दिवस असणार आहे?
अजून चालू ठेवले आपण ना साधारण तरी किती कधी बंद करणार आहे दोन तीन दिवस आधी, कारण आपण आम्ही तयारीत आहोत सगळ्या ह्याच्यात. म्हणजे जरी एक्सेस जरी झालं, पूर्वी आपण काय करायचो, जरी आपल्याकडे टी शर्ट्स नसतील किंवा मेडल्स बनवायला वेळ लागतो, तर म्हणून आपण थोडंसं कमी घ्यायचो रजिस्ट्रेशन. यावेळेला इतका रिस्पॉन्स चांगला आहे की आम्ही आमची पण तयारी ऑलरेडी झालेली आहे. टी शर्ट्स असतील, मेडल्स असतील, बिब्स असतील, सगळ्याची आपली तयारी आहे. त्याच्यामुळे आम्ही आरामात पाच हजार पर्यंत तरी जाऊ शकतो.